धावत्या शिवशाहीने घेतला पेट, चालकांच्या सतर्कतेमुळे 44 प्रवासी थोडक्यात बचावले. संत गजानन महाराजांच्या शेगाव येथून अकोलाकडे निघालेल्या ST महामंडळाच्या भरधाव शिवशाहीने अचानक पेट घेतल्याची घटना आज गुरुवार 25 जुलै रोजी दुपारी 1 वाजताच्या सुमारास रिधोरा परिसरातील अशोक लेलँड वर्कशॉपजवळ घडली. चालकांनी प्रसंग सावधानता दाखविल्याने बसमधील 44 प्रवाशांचे प्राण थोडक्यात बचावले, पण मात्र पूर्णपणे जळून खाक झाली. प्राप्त माहितीनुसार अकोला क्रमांक 2 आग्रातील MH 09 EM 1792 क्रमांकांची शिवशाही बस सकाळी अकोला येथून शेगावकडे निघाली होती. विनावाहक असलेली शिवशाही बस चालक PN Dongre Shegaon येथून परत घेऊन येत असताना महामार्ग क्रमांक 6 रिधोरा नजीकच्या हॉटेल तुषारसमोर अशोक लेलँड वर्कशॉपजवळ बस पोहोचली असता चालकांच्या कॅबिनमध्ये अचानक आग लागली. आग लागल्याचे लक्षात येता चालकाने सावधानता दाखवत बस थांबविली. सर्वप्रथम सर्व प्रवाशांना धीर देत खाली उतरण्यास सांगितले. तोपर्यंत चालक डोंगरे यांनी अग्निशामक यंत्राद्वारे आग विझवण्याचा प्रयत्न केला, परंतु मात्र यश आले नाही. अकोल्यावरून धनराज सपकाळ, यशस्वी TV news.
गाड़ी नंबर है 1792, अकोला दो की गाड़ी है. मैं चालक हूँ उसके ऊपर. शेगांव से अकोला आ रहा था बिना.
क्या हुआ फिर, क्या हुआ?
गाड़ी में बास आ रही, बास आई थी. मैंने गाड़ी खड़ी किया. खड़ी करने के बाद थोड़ी चिंगारी दिखी. फिर पैसेंजर को AC बंद किया. फिर AC बंद करने के गाड़ी हैंड ब्रेक बंद किया. सब प्रवासी को बाहर नीचे उतार दिया. नीचे उतारने के बाद आग बढ़ती बढ़ती गई तो सिलेंडर चला, चार सिलेंडर फोड़े. तो सिलेंडर टैंकर वाले से लिया, वो भी फोड़े. तो बाजू वाले लड़के आए दो तीन, उन्होंने भी सिलेंडर फोड़ा.
कितने? हाँ.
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 अग्निशामक से प्रवासी को कोई मार नहीं.
कितने कितने प्रवासी थे?
और 44 थे.
अचानक लगी हुई?
अचानक.
कहाँ से कहाँ जा रही थी गाड़ी?
शेगांव से अकोला.
Thank you.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.